नमस्कार मित्रांनो, मी विनोद मांदरकर. मित्रांनो, तुमच्या शेतातील पिकाची ई पीक पाहणी तुम्ही केली का? केली असेल तर ती पूर्णपणे सक्सेस झाली का, हे आपण मोबाईलमध्ये ऑनलाईन घरबसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकतो. जर तुमची ई पीक पाहणी यामध्ये सक्सेसफुली झाली नसेल तर तुम्ही सहाय्यकाच्या माध्यमातून ही ई पीक पाहणी करू शकता. त्याकरता तुम्हाला तलाठी कार्यालय या ठिकाणी गाठावे लागेल आणि त्यांच्या माध्यमातून जे सहाय्यक नेमलेले आहे त्यांच्या सहाय्याने तुम्हाला ही ई पीक पाहणी 30 ऑक्टोबर 2025च्या आत या ठिकाणी करून घ्यावे लागेल. जर तुम्ही ही ई पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला मिळणारे जसे की पीक विम्याचा जो लाभ मिळतो तो या ठिकाणी मिळणार नाही. शासनाच्या ज्या विविध योजना आहे त्या सर्व ई पीक पाहणीच्या माध्यमातून ज्या योजना आहे त्या ई पीक पाहणी जर तुमची झाली नसेल तर तुम्हाला या ठिकाणी त्याचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. त्याकरता शेतकरी मित्रांनो, ही ई पीक पाहणी ऑनलाईन कशी चेक करायची हे आपण या ठिकाणी पहिले बघूया. आणि जर त्यामध्ये ही ई पीक पाहणी सक्सेसफुली झाली नसेल तर आपण सहाय्यकाच्या माध्यमातून 30 ऑक्टोबरच्या आत आपल्याला ही ई पीक पाहणी या ठिकाणी करून घ्यायची आहे. चला तर ही ई पीक पाहणी कशी चेक करायची हे आपण या ठिकाणी बघूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या सर्च ऑप्शनमध्ये digitalsatbara.mahabhumi.government.in he site या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सरळ तुम्ही या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. अशा प्रकारचे पेज तुमच्या समोर या ठिकाणी ओपन होईल. याला थोडं आपल्याला या ठिकाणी झूम करायचं आहे. झूम केल्यानंतर या ठिकाणी पीक पाहणीचा नवीन ऑप्शन या ठिकाणी आता ऍड करण्यात आलेला आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम जिल्हा या समोरील रकान्यामध्ये क्लिक करा आणि तुमचा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तालुका समोरील रकान्यामध्ये क्लिक करा आणि तालुका या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर गाव या समोरील रकान्यामध्ये क्लिक करा आणि या ठिकाणी गाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर खाते नंबर, खाते नंबर हा गाव नमुना 8 वर असतो, तोच खाते नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर हंगाम, खरीप हंगाम या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. वर्ष हे या ठिकाणी ऑलरेडी या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे 2025 2026. त्यानंतर दिलेला कॅप्चा कॅप्चा बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि आपली चावडी पहा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी मी पेजला झूम केलेला आहे. सर्वात वरती पीक पाहणी असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. पीक पाहणी आता टीप या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. खालील गावातील खाता क्रमांक मधील गट नंबरसाठी भरलेली पीक सातबारा उपलब्ध करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, पीक पाहणीचा टेबल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. खाते नंबर, गट नंबर, हंगाम, पीक प्रकार.
पिकाचे नाव, जलसिंचन क्षेत्र, अजलसिंचन क्षेत्र, पड, पड क्षेत्र आणि शेरा. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकाची ई पीक पाहणी झालेली आहे आणि त्याची नोंद सातबारावरती घेण्यात आलेली आहे.
ज्या शेतकऱ्यांच्या ई पीक पाहणीची नोंद या ठिकाणी दिसत नसेल, त्यांनी लवकरात लवकर 30 ऑक्टोबरच्या आत सहाय्यकाच्या मार्फत ई पीक पाहणी या ठिकाणी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही होती ई पीक पाहणीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.